Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे आरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
काल शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शिबिरात हिंदुद्वेषी असलेले वाचाळवीर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. प्रभू श्रीराम मांसाहारी होते, चौदा वर्ष मांस खाऊन त्यांनी वनवास पूर्ण केला असे वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केल्याने हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या असून संपूर्ण हिंदू धर्मियांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एखाद्या पक्षाच्या व्यासपीठावर प्रभू श्रीराम यांच्याबद्दल विधान करणे, तेही त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या समोर, म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत हे वक्तव्य आहे का, असा प्रश्न हिंदू बांधवांना पडलाय.
शिर्डीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं अधिवेशन होतं. त्या अधिवेशनामध्ये राष्ट्रवादीचा मोठा नेता शरद पवार साहेबांचा मानसपुत्र असलेला जितुद्दीन आव्हाड याने अतिशय घाणेरडं वक्तव्य केलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर संपूर्ण जगामध्ये प्रभू श्रीरामांच्या अयोध्या नगरीमध्ये बावीस तारखेला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेचा एक साजरा सोहळा साजरा केला जात आहे. संपूर्ण देशामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे आणि या परिस्थितीमध्ये प्रभू श्रीरामांबद्दल, प्रभू श्रीराम हे क्षत्रिय असल्यामुळे ते मांसाहारी होते आणि त्यांचा वारसा आम्ही चालवतो. शिकार करून ते मांस खायचे आणि त्यांचा वनवासाच्या काळामध्ये ते राहत होते, असं अतिशय संतापजनक वक्तव्य या जितेंद्र आव्हाडने केलेलं आहे. परंतु या जितेंद्र आव्हाडला कदाचित या धर्माबद्दल काही माहिती नसेल. मला त्याच्या नावावरून विश्वास होत नाही की तो हिंदू असावा, हिंदू धर्मात जन्माला आलेला असावा. कारण या आरामखोरला हे कळत नाही की प्रभू श्रीरामांनी चौदा वर्ष जो वनवास भोगला होता त्या वनवासामध्ये त्यांनी त्यांच्या मातोश्रींना दिलेल्या शब्दाप्रमाणे ब्रह्मचर्याचं पालन आणि कंदमुळे खाऊन आणि फळं खाऊन चौदा वर्ष त्यांनी गुजराण वनामध्ये केलेलं आहे. याचं उदाहरण द्यायचं असेल तर राक्षस प्रवृत्तीतून जी रावणाची बहीण शूर्पणखा होती तिने देखील एकदा रावणाकडे सांगितलं की प्रभू श्रीराम हे जंगलामध्ये राहून सुद्धा कंदमुळे आणि फळं खाऊन त्यांचा गुजराण करतात, त्यांचा काळ का ते व्यतीत करीत आहेत. परंतु
आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. प्रभू श्रीराम मांसाहारी होते, चौदा वर्ष मांस खाऊन त्यांनी वनवास पूर्ण केला असे वक्तव्य आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केल्याने हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या गेल्या असून संपूर्ण हिंदू धर्मियांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. एखाद्या पक्षाच्या व्यासपीठावर प्रभू श्रीराम यांच्याबद्दल विधान करणे, तेही त्यांच्या पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या समोर, म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत हे वक्तव्य आहे का, असा प्रश्न हिंदू बांधवांना पडलाय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध करण्यासाठी आज धुळे जिल्ह्यात शिवसेनेने महानगरातील संतोषी माता मंदिर चौकात शिवतीर्थ येथे शिवसेना जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्या नेतृत्वात वाचाळवीर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून प्रतिमा जाळण्यात आली. बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. यामुळे संपूर्ण देशात उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळेच हे हिंदुद्वेषी असलेले आमदार असे वक्तव्य करत असल्याचं बोललं जात आहे. आव्हाडांच्या वक्तव्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली असून आंदोलनात शिवसेना शिंदे गटाचे धुळे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, समाधान शेलार, अजय पाटील यांच्यासह शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागेंद्र मोरे, Daksh News, धुळे.